नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत कायद्याच्या विषयी. अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. पोटगीविषयी असतील, पती पत्नीमधले वाद असतील किंवा मग साक्ष कशी द्यावी किंवा मग महिलांचे अधिकार असतील, आरोपींचे अधिकार असतील, याविषयी बरेचसे व्हिडिओज आपण फेसबुकवरही इंस्टाग्रामवरही अपलोड केलेले आहेत. फेसबुकचं पेज आहे ॲडव्होकेट विधी कोंडे आणि इंस्टाग्रामचं पेज आहे ॲडव्होकेट विधी या नावाने. तर आपण जर फॉलो नसेल केलं फेसबुक इंस्टाग्रामला तर फॉलो करा व <clears throat> यूट्यूबला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आपण आता आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कोर्टात साक्ष देताना कोणकोणती काळजी घ्यावी किंवा कोणकोणत्या गोष्टी आपल्याला साक्ष देण्याच्या अगोदर समजून घेतल्या पाहिजेत, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आज पहिल्यांदा आपण पाहणार आहोत की साक्षचे प्रकार कोणकोणते आहेत. तर पहिलं आहे सरतपास म्हणजे चीफ एक्झामिनेशन, दुसरं आहे उलट तपास म्हणजे क्रॉस एक्झामिनेशन, तिसरं आहे फेरतपास म्हणजे री एक्झामिनेशन. तर आपण पाहणार आहोत की सरतपास म्हणजे काय, तर साक्षीदार ती गोष्ट किंवा ती बाब जी गोष्ट सांगण्याच्या उद्देशाने आलेला असतो त्याला आपण सरतपास असे म्हणतो. म्हणजे एखादा साक्षीदार काहीतरी कोणती तरी गोष्ट सांगण्याच्या उद्देशाने कोर्टामध्ये येतो त्यावेळेस आपण त्याला सरतपास असे म्हणतो. आता अपघात असेल किंवा फौजदारी केसेस असतील, एखाद्या साक्षीदाराचा सरतपास तोंडी नोंदवतात त्यामध्ये, म्हणजे अपघाताची केस असेल किंवा मग फौजदारीची केस असेल त्याच्यामध्ये साक्षीदाराचा जबाब हा तोंडीच नोंदवला जातो, साक्ष ही तोंडीच नोंदवली जाते आणि ती जी साक्ष अपघात किंवा फौजदारी केसमध्ये एखादा व्यक्ती देत असेल त्यावेळेस कोर्ट त्यावेळेसच ते टाईप करून घेते व टाईप केल्यानंतर प्रिंट देते व ते आपण चेक करून साईन करून, म्हणजे हीच आपण जी आपण साक्ष दिलेली आहे तीच साक्ष या टायपिंगमध्ये आहे ना किंवा या फॉर्मॅटमध्ये जे त्यांनी टाईप केले त्याच्यामध्ये आहे ना, हे चेक करून आपण त्यावर साईन करतो. त्यामुळे अपघात किंवा फौजदारी जर एखादी केस असेल तर साक्षीदाराला साक्ष देताना तोंडीच साक्ष नोंदवतात त्याची. तर दुसरं आहे की दिवाणी आणि स्वरूपाची असेल एखादी केस की किंवा कौटुंबिक स्वरूपाची असेल तर त्यात साक्ष देण्यासाठी प्रतिज्ञापत्र पण केलं जातं, म्हणजे ॲफिडेविटही केलं जातं साक्ष देण्यासाठी.
दुसरं आहे की तिसरं आहे की चेक बाउन्सची जर case असेल तर 138ची जर case असेल तर त्यातमध्येही प्रतिज्ञापत्र केलं जातं, म्हणजे ॲफिडेविट केलं जातं. म्हणजे फक्त अपघात किंवा फौजदारी केसेस असेल त्याच्यामध्ये आपण तोंडी साक्ष नोंदवतो आपण. आणि दिवाणी स्वरूपाची जर असेल, कौटुंबिक स्वरूपाची असेल तर प्रतिज्ञापत्र ॲफिडेविट केलं तरी चालतंय. आणि नंतर एखादा चेक बाउन्सची case असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपण साक्ष प्रतिज्ञापत्र करून साक्ष देऊ शकतो. दुसरं आहे उलट तपास. विरुद्ध पार्टीचा ॲडव्होकेट आपल्याकडून एखादं वदवून घेण्यासाठी किंवा उलटसुलट प्रश्न विचारून जे त्याला हवं आहे ते आपल्या तोंडून बोलवून घेण्यासाठी जे क्रॉस एक्झामिनेशन करतो, उलट सुलट प्रश्न विचारून आपल्याला मिसगाईड करतो किंवा मग आपल्याला जे बोलायचं असतं आपण ते बोलत नाही, दुसरंच बोलून जातो, म्हणजे आपल्याला प्रश्न कळालेले नसतात किंवा मग उलट सुलट तपास, उलट सुलट प्रश्न विचारून जे विरुद्ध पार्टीचे ॲडव्होकेट वधवून घेतात एखादी गोष्ट, त्याला आपण क्रॉस एक्झामिनेशन असे म्हणतो. ज्या विधानाचा विपर्यास केला गेला आणि तिसरा आहे की ज्या विधानाचा विपर्यास केला जाऊ शकतो असे वाटते, दाव्यासाठी असे वाटते, त्यावेळेस कोर्ट फेरतपास, त्याचा फेरतपास केला जातो, म्हणजे री एक्झामिनेशन केलं जातं. एखाद्या वेळेस आपण एखादा व्यक्ती साक्ष देतो पण त्याला असं वाटतं की आपण हे नव्हतं बोलायला पाहिजे, आपल्याला ह्या ह्या <clears throat> दाव्यासाठी आपल्या हे जे बोलणं आहे ते योग्य नाही आहे किंवा मग ह्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो आपल्या बोलण्याचा, तर त्यावेळेस कोर्टाकडून फेरतपास किंवा री एक्झामिनेशनसुद्धा केलं जाऊ शकतं. तर साक्ष देण्याचे प्रकार कोणकोणते आहेत? तर पहिलं आहे की सरतपास म्हणजे चीफ एक्झामिनेशन, दुसरं उलट तपास पाहिलं आपण क्रॉस एक्झामिनेशन, तिसरं पाहिलं फेरतपास री एक्झामिनेशन. तर आता आपण पाहणार आहोत की साक्ष देताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे आपण. तर पहिलं आहे की भीती संपवणे, म्हणजे आपण कोर्टाचा सन्मान आदर तर केला पाहिजे पण आपण कोर्टाला घाबरलं नाही पाहिजे. म्हणजे आपण जी गोष्ट बोलायला गेलेलो आहे, साक्ष द्यायला गेलेलो आहे, ती गोष्ट आपण न बोलता आपण तिसरंच बोलून जातो. त्याच्यामुळे आपण पहिलं कोर्टाची भीती संपवणे गरजेचे आहे व कोर्टाचा सन्मान करणे, आदर करणे गरजेचे आहे, पण त्या कोर्टाला भीता कामा नये. त्याच्यामुळे आपण जी एक साक्ष द्यायला गेलेलो आहे ती न देता आपण दुसरी साक्ष देऊन येतो. त्याच्यामुळे कोर्टात साक्ष देण्यासाठी जाण्या अगोदर आपण कोर्टाची भीती संपवणे गरजेचे आहे. दुसरं आहे साक्ष देण्याची तयारी करा. म्हणजे तुम्हाला जी साक्ष द्यायची आहे ती वकिलांथ्रू.
किंवा मग तुमच्या थ्रू किंवा तुम्हाला जे बोलायचं आहे त्याची तयारी करून तुम्ही जा. तिसरं आहे सरतपासाचे प्रमाणपत्र, ॲफिडेव्हिट वाचून जा. म्हणजे तुम्ही जी साक्ष दिलेली आहे त्या ज्याचं ते ॲफिडेव्हिट केलेलं आहे सरतपासाचे जर प्रमाणपत्र जर तुम्ही एखादं केलेलं आहे ॲफिडेव्हिट, ते प्रॉपर वाचून जा. त्या विरुद्ध पार्टीचे ॲडव्होकेट त्याच्यामधले सुद्धा क्वेश्चन तुम्हाला उलटसुलट विचारू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही ॲफिडेव्हिट वाचून जाणे व्यवस्थित हे तितकेच गरजेचे आहे. साक्ष देण्याच्या अगोदर ॲफिडेव्हिट नक्की वाचून जा. चौथा आहे उलट तपास. उलट तपासाची प्रॅक्टिस म्हणजे तुमच्या वकिलांकडून एखादा क्वेश्चन सेट घेऊन की विरुद्ध पार्टीचे वकील कोणकोणते क्वेश्चन विचारू शकतात याचीसुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करून जाणे गरजेचे आहे. जर तुम्ही एखाद्या कागदपत्राची जर साक्ष देत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही ते कागदपत्र पाहणे व त्याचा अभ्यास करणे तितकेच गरजेचे आहे. नंतर आहे की जबाब जर तुम्ही ॲफिडेव्हिटमध्ये लिहिलेला आहे, जर जबाब साक्ष तुम्ही ॲफिडेव्हिट थ्रू म्हणजे प्रमाणपत्र थ्रू जर कोर्टात सबमिट करत आहात तर त्या ॲफिडेव्हिटचं सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. सातवं आहे प्रश्न समजून उत्तर देणे. म्हणजे आपल्याला काही काही वेळा काय होतं, प्रश्नच समजत नाही तरी आपण काहीतरी वेगळंच उत्तर देतो. त्याच्यामुळे प्रश्न पहिला समजावून घेणे. तुम्ही 3-4 वेळा विचारा, 5-6 वेळा विचारा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला प्रश्न जर कळाला नसेल तर तुम्ही 4 वेळा विरुद्ध पार्टीच्या ॲडव्होकेटला विचारलं तरी चालेल, पण पहिलं प्रश्न तुम्हाला कळणे गरजेचं आहे व त्याचं उत्तर व्यवस्थित देणेच गरजेचं आहे. जर तुम्ही घाबरून किंवा मग प्रश्न कळाला नसताना जर उत्तर दिलं तर ते रेकॉर्ड होतं, म्हणजे तुमचं कोर्ट ते जे तुम्ही साक्ष देताय ती नोंदवून घेतात. त्याच्यामुळे तुम्ही विचार करून बोलणे हे तितकंच गरजेचं आहे. साक्ष टायपिंग, काही काही वेळा काय होतं की तुम्ही साक्ष देत असता, तुमचा आवाज कमी असतो, तुमच्या जे साक्ष नोंदवून घेत आहेत त्यांनाही तुमचा आवाज येत नाही, त्याच्यामुळे टायपिंग मिस्टेक होऊ शकते. त्यामुळे ज्यावेळेस ते साक्ष टायपिंग करून तुमच्यासाठी तुमच्याकडे साईनला देतात तेव्हा तुम्ही ते चेक करणे गरजेचे आहे व ते चेक करूनच साईन करा की तुम्ही दिलेला जबाब हा तुमचा बरोबर आहे का, तर हे तुम्ही ते चेक करणे गरजेचे आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.